मित्रांनो नमस्कार. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये आपल्यापैकी ज्यांना कोणाला नवीन शेळीपालनाला सुरुवात करायची आहे, क्वालिटी क्वांटिटी योग्य दराच्या शोधात आहेत, अशा सर्वांसाठी आजचा व्हिडिओ हा स्पेशल आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, संपूर्ण माहिती भेटणार आहे. हे पहा, आपण पाहत आहोत वानखेडे गोट फार्म, पुणे जिल्हा वाघोली या ठिकाणी आहे. व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या प्युअर बिटल टॉप क्वालिटी शेळ्या, पाटी, बोकड एकूण अडीचशे तीनशे नग आहेत सध्या. सर्व विक्रीसाठी आहेत. योग्य दरात स्वस्तामध्ये आपल्याला भेटून जातील. पंजाबमधून आणल्यानंतर आपल्या वातावरणामध्ये पूर्णपणे सेट केल्यानंतर विक्रीसाठी उपलब्ध केलेले आहेत. मित्रांनो, पाहू शकता आपण क्वालिटी, कानाची लांबी, Roman nose, body structure, bone size, height, दबलेले शिंग, व्हाईट आईज सर्व काही टॉपमध्ये आहे. एकदम योग्य दरात आपल्याला भेटून जातील. तीन महिन्यापासून दोन दात झालेल्या, चार, सहा, आठ दात झालेल्या शेळ्या आणि बोकडही आहेत. आपल्याला पसंत पडेल ती पाट, शेळी, बोकड आपण खरेदी करू शकता. एकदम योग्य दरात आपल्याला भेटून जाईल.
नमस्कार, अ, माझं नाव संजय भाऊ, वानखेडे गोट फार्म. तर आपण अ, आपलं हे पुण्यामध्ये गोट फार्म आहे, वाघोली पुणे, अ, बोकरी रोड, लोणीकंद.
ओके.
अ, तुम्ही वाघोलीच्या स्टॉपला पण उतरू शकता.
हां.
तिथं तुम्हाला ऑटो वगैरे अवेलेबल असतात. आणि अ, तुम्हाला जर शॉर्टकट स्वतःची गाडी असेल तर लोणीकंदवरून येऊ शकता. सोलापूरवाल्यांनी थेऊर फाट्यावरून येऊ शकता. नगर रोडून पण थेऊर फाट्यावरून येऊ शकता.
हो.
आणि नगर रोडच्या खूप जवळ आहे आपलं आणि पुण्याच्या अगदी अ, अ, एकदम बाउंड्रीला. रिजनेबल रेटमध्ये आणि स्वस्तात स्वस्त शेळी मिळेल. बाकीच्या फार्म पेक्षा तर मिळेलच मिळेल.
आणि तीस शेळ्या घेतल्या तर एक ब्रीडर फ्री मिळेल. जेवढ्या वजनाच्या तुम्ही शेळ्या घ्याल तेवढ्या वजनाचा एक ब्रीडर तुम्हाला फ्री मिळेल.
घ्या तर तुम्हाला तीस पैकी मो- मोठा ब्रीडर मिळेल. तीस पाठी घेतल्या तर तीस पाठींपैकी त्याच लेवलचं एक, त्याच साईजचा एखादा ब्रीडर मिळेल.
तर मित्रांनो, संपर्क नक्की करा कुणाला खरेदी करायची असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. टॉप क्वालिटी बिटल आपल्या वातावरणामध्ये पूर्णपणे सेट आहेत. व्हॅक्सिनेशन, डिवॉर्मिंग झालेले आहेत. मोबाईल नंबर आणि पत्ता स्क्रीनवर दिलेला आहे. ब्याण्णव झिरो नऊ साठ सत्तावन्न डबल झिरो या नंबरवर संपर्क करा. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.